मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आज डिनर डिप्लोमसी बघायला मिळणार आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना जेवणासाठी निमंत्रण देण्यात आलंय. पावसाळी अधिवेशनातील रणनीतीवर यामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. विरोधकांच्या मुद्द्यांना कशा प्रकारे खोडून काढायचं यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. हिंदी विरोधातील ठाकरे बंधूंच्या नरेटिव्हला कशा प्रकारे उत्तर द्यायचं यावरही खलबत होण्याची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व मंत्र्यांना कोणता कानमंत्र देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निखिल, ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. नेमकं यामध्ये काय काय आणखी चर्चा होऊ शकते?
नक्कीच आपण पाहू शकतो की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या वर्षा निवासस्थानी आहे ती मंत्र्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि याच मंत्र्यांना रात्री स्नेहभोजनासाठी आमंत्रण केलेलं असताना आगामी महापालिका निवडणूक, त्यासोबतच सध्या सुरू असलेलं पावसाळी अधिवेशन याच्यावरती देखील मार्गदर्शन होणार आहे. त्यामध्येच आपण पाहिलं तर कालच जी महत्वाची नियुक्ती आहे ती म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदी आहे ती करण्यात आलेली आहे आणि याच प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याच्या नंतर हे पहिलं स्नेहभोजन आहे ते वर्षा निवासस्थानी ठेवण्यात आलेलं असून रात्री आठ नंतर ह्या सर्व बैठकीसाठी आहे, त्यासोबतच स्नेहभोजनासाठी मंत्री देखील उपस्थित असतील आणि याच स्नेहभोजनामध्ये काही डिनर डिप्लोमसी होते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण आगामी महापालिका निवडणूक त्यासोबतच पावसाळी अधिवेशनातील उपस्थित असणारे प्रश्न यांना कशा प्रकारे टॅकल करायचं हे देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात येईल.
नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.